तिरंग्याचा सन्मान करणं ही अवघड कला आहे, खूप अवघड गोष्ट आहे. ती सर्वांना साध्य होते अशातला भाग नाही आहे. त्यासाठी मनापासून तिरंग्याचा सन्मान करण्याची प्रवृत्ती असावी लागते. सर्वांनाच तिरंग्याचं ओझं पेलवतं अशातला भाग नाही आहे. हां, जर राजकीय हेतूने तिरंग्याचा वापर करायचा असेल तर तिरंग्याचा पदोपदी अपमान होणारच. तिरंगे तिरंगा यात्रा राजकीय हेतूने प्रेरित आहे म्हणून पहा ना, राजकोटमध्ये, Gujarat मध्ये बघा हा तिरंगा कसा रस्त्यावर पहुडलेला आहे, लोळतोय. कार्यक्रम उरकल्यावर तिकडेच तिरंगा फेकून गेलात, लोक त्याच्यावर पाय देऊन चालतात. हा कुठला सन्मान आहे? तुमचं राज्य आहे, त्या ठिकाणी डबल इंजिनचं सरकार आहे, Gujarat तुमची कर्मभूमी आहे आणि तिकडेच तिरंग्याचा असा अपमान होतोय. नाहीतरी आम्ही सुद्धा मूर्ख आहोत, तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवतोय? ज्यांनी कधी आपल्या मुख्यालयावर स्वातंत्र्याच्या साठ वर्षापर्यंत झेंडा फडकवला नाही ते तिरंग्याचा सन्मान करतील अशी आमची पण अपेक्षा चूक आहे. पण देशाचं मोठं तुमच्याकडे आम्ही सोपवलेलं आहे कारभार, अपेक्षा असते तिरंगा. सर्वसामान्य माणसाने तिरंग्याची इज्जत जपलेली आहे. खेळाडू जेव्हा जिंकतो तो किती अभिमानाने तिरंगा फडकवतो आणि जेव्हा आमचा योद्धा, सेनाचा जवान जो मृत्युमुखी पडतो त्यावेळेला त्याच्या शरीराभोवती हा तिरंगा सन्मानाने लपेटला जातो. आणि प्रत्येकाची इच्छा असते रणांगणामध्ये मेल्यावर मी तिरंग्यामध्ये लपेटून माझा शव, अभिमान असतो त्या तिरंग्याचा. पण अभिमान हा मनातून आला पाहिजे. तुम्हाला आहे का मान सन्मान तिरंग्याचा? मग काय करताय ते तुमचे Rajasthan चे आमदार, काय नाव त्यांचं, बाल मुकुंद, बालबुद्धीचा आहे की काय? पहा तरी त्या तिरंग्याने नाक पुसतोय, शेंबूड पुसतोय, घाम पुसतोय, तोंड पुसतोय. तेच करतोय जे त्याच्या मालकाने केलं होतं कधी. मोदींनी पण हेच केलं ना, जसा नेता तसा त्याचा कार्यकर्ता. आणि दुसरा बघा शाणा काय करतोय, आपल्या कपड्याला धूळ लागू नये, घाण लागू नये म्हणून त्यांनी तिरंगा अंथरलाय आणि त्याच्यावर बसलेला आहे तो बिट्टू बजरंगी. नावामध्ये देव आहे बजरंग, आणि कृत्य बघा कसं. आम्ही सिनेमामध्ये पाहिलंय की लोक हा तिरंगा खाली पडू नये म्हणून कित्येकांनी आपल्या शरीराची पर्वा न करता तिरंगा धरून ठेवला, प्राण अर्पण केले, पण तिरंगा मातीमध्ये मिळाला नाही. आणि तुमची मंडळी कपड्याला घाण लागू नये म्हणून तिरंगा अंथरतात आणि त्याच्यावर बसलेले आहेत. कुठे ती सामान्य माणसं तिरंग्याचा सन्मान करतात आणि कुठे निवडून आलेले आमदार, कुठे निवडून आलेले नेते पुढारी.
राजकीय हेतूने तिरंगा_यात्रा काढली असेल तर हेच होणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये जी तुमची पापं तुम्ही केली, ज्या चुका तुम्ही केल्या, ज्याच्यामुळे आपल्याला आपले फायटर प्लेन गमवावे लागली, माणसं गमवावी लागली, तरुण तरुण मुलं गमवावी लागली, अठ्ठावीस आमचे पर्यटक गमवावे लागलेत, त्यावेळेस सगळ्या ज्या चुका झाल्या त्याच्यावर काहीतरी पाणी लिपापोती करण्यासाठी tiranga_यात्रा आहे, लोकांना भरकटत ठेवण्यासाठी. जर ह्या हेतूने या तिरंग्याचा वापर होत असेल तर तिरंग्याचा अपमान तर होणारच.